गरमागरम काढा कपमध्ये सर्व करून घेते. नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे गावठी असा काढा. सर्दी, खोकला, ताप यासाठी हा गावठी काढा बनवलेला आहे. मस्तपैकी गरमागरम असा पिया. तर संपूर्ण व्हिडिओ बघा. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. लहान मुलांसाठी आणि मोठ्या माणसांसाठी आज मी गावठी असा काढा दाखवणार आहे. त्यासाठी मी एक कांदा घेतलेला आहे छोटासा, एवढा घ्या कांदा, आणि तुळशीचे पानं मूठभर अशी घेतलेले आहेत आणि गूळ घेतलेला आहे लहान असा. पण लहान मुलांसाठी गूळ थोडंसं प्रमाण वाढवा, कारण का गूळ असल्या साखरेचा अजिबात वापर करायचा नाही आहे काढ्यासाठी, गुळाचाच वापर करायचा आहे. लहान मुलांसाठी गूळ थोडंसं वाढवा, कारण का जर ते कमी गोड असेल तर ते लहान मुलं पिणार नाही. मोठ्या माणसांसाठी एवढा गूळ बरोबर आहे. दुकानामध्ये काढ्यासाठी असं सामान मिळतं, तर ते तुम्ही सहज उपलब्ध आहे. आयुर्वेदिक दुकानामध्ये पण मिळेल, आयुर्वेदिक स्टोअरमध्ये. हे बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारचं सामान मिळतं. सगळ्या गोष्टी त्या काढ्यामध्ये आहेत, सहज उपलब्ध आहे. आता मी टोपामध्ये, म्हणजे एक स्टीलचा टोप आहे, एवढं मी पेला घेतलेला आहे. हा मोठा पेला आहे. मी 1.5 पेला पाणी घालत आहे. हे बघा, आणि तुळशीची पानं, कांदा, गूळ असं कुस्करून घाला किंवा चिरून ठेवलात गूळ तरीही चालेल. आणि मी आता हा 1 चमचा मी घालत आहे काढ्याचा सामान, मिक्स करत आहे. आता आपल्याला स्लो गॅसवर हा काढा चांगला उकळायचा आहे. आपल्याला 1.5 पेला आपण पाणी घातलेलं, त्याचं अर्ध आपल्याला पाणी आटवायचं आहे, तरच त्या सगळ्या गोष्टी त्या पाण्यामध्ये मुरतील. हे बघा, काढ्याला चांगली उकळी येत आहे, पण आपल्याला हे पाणी आटवायचं आहे, कमी करायचं आहे. तुम्ही बघू शकतात पाणी थोडंसं आटलेलं आहे, अजून थोडं आटवायला पाहिजे. स्लोच गॅसवरच मी काढा उकळत आहे.
पाणी आटलेलं आहे, आपलं तयार झालं गावठी असा काढा. आता मी गॅस बंद करते आणि गरमागरम काढा कपमध्ये सर्व करून घेते. सर्दी खोकला ताप यासाठी हा रामबाण असा गावठी असा काढा आपला तयार झालेला आहे. गरमागरम असा पिया हा गावठी काढा. त्यामुळे घशाला इन्फेक्शन झालं असेल तर हा उपाय, हा काढा खरोखर उपयोगाचा आहे. आठवडाभर पिया, इफेक्ट पडेल. आणि सर्दीसाठी हा लहान मुलांसाठी हा खास असा आहे. गुळाचं प्रमाण जे सांगितलेलं आहे ते थोडं वाढवा. व्हिडिओ आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. Shri Swami Samarth bless you. Thank you. God bless you.